स्वाती, व्ह्यू बघ बघ बाहेरचा.
हे लोकांनी आमचं मॅप बंद केलं आणि आम्हाला इकडून तिकडून फिरवलं.
आम्ही जिथं राईट जात होतो सरळ या सरळ. तू ऐकत नाही माझं, मी नको नको म्हणते आधी, मग परत लोक म्हणतात की अरे पण ते दिसत ना आधी.
मी कुणाला काहीच बोललो नाही.
Hi guys, welcome back to my channel. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर गाईज, आज आमचा उटीमधला डे टू आहे आणि आम्ही आता इथून निघणार आहे फिरत फिरत कूर्गला. आम्हाला कूर्गला दुपारपर्यंतच पोहोचायचं आहे, म्हणजे संध्याकाळपर्यंत पोहोचायचं आहे, बट मला वाटत नाही because इतके छान छान व्ह्यूज आहेत. लाईफमधला बेस्ट एक्सपिरियन्स आहे. म्हणजे ड्रीम ड्रीम असं स्वप्न बघतो ना आपण एखादं, अशा स्वप्नासारख्या जागेत आम्ही फिरणार आहे. पाईनचे जे झाडं वगैरे आहेत, खूप मस्त एक्सपिरियन्स भेटला आहे ह्या लाईफमधला. तर खूप छान छान क्यूट्स असे मोमेंट्स कॅच केलेत मी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप सारं प्रेम द्या. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Guys good morning. तर आम्ही आहोत आता उटीमध्ये आणि आज उटी फिरून आम्ही निघणार आहोत कूर्गला. तर आज काय बघतोय तुम्हाला दाखवतेच, बट व्ह्यू दाखवायचा आहे मला वरून. मी वरचा व्ह्यू नाही दाखवलेला तुम्हाला ह्या विलाचा. एकच मिनिट दाखवते. बॅक साईडला बघा किती छान वाटतंय. I think मी दाखवलाय व्ह्यू बॅक साईडचा पण, बट हे खूप छान आहे बघायला. आंघोळ वगैरे झाली आहे. <clears throat> माझी झोप नाही होते मला, बघा पिंपल्स येतात ते माझ्या डोळ्यांच्या खाली, डार्क सर्क सर्कल्स पण व्हायला लागले. झोपच नाही होत. रात्री दोन तीन वाजता झोपते आणि सकाळी लगेच <clears throat> साडेसात आठ वाजता उठते. तर झोप बिलकुल नाही आहे माझी, त्यामुळं फेसची माझ्या लागली वाट. डोळे बघू शकता कसे झालेले आहेत, बट आता काही करू शकत नाही. सो मी आज हा रेड कलरचा वन पीस घातला आहे, खाली स्टॉकिंग्स घातलेत, वरून जॅकेट घालणार आहे. मस्त कूल असा विंटर वेअर आउटफिट आहे आज माझा. आता जाते खाली मॅगी बनवायला नाश्त्यासाठी. तर गाईज इथे किचनसुद्धा आहे. मला वाटतं ह्याच्यामध्ये मॅगी बनवावी. सेट करते मोबाईल. आ थांब थांब, आले आले. हो आहे आहे आहे.
Maggi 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 Maggi. भांडे पण चांगले नाही आहेत. आमच्या मॅगीला खायला तेल नाही आहे, आम्ही डायरेक्ट पाण्यात मॅगी करतोय आज.
होते का आज मॅगी?
अगं बाई, तू आला होय व्हिडिओ काढायला. मी क्लायंटला सांगत होते आता व्हिडिओ काढ व्हिडिओ काढ म्हणून.
हा. हम्म.
होती बाबा, तोडूनच टाकते.
हा.
कशी दिसते मी?
छान दिसते.
छान दिसते. Thank you.
हम्म.
तुझी बॅग व्यवस्थित भर, तुझे कपडे घे.
भरतो भरतो भरतो, हा भरतो हा.
हा काहीच मॅगी फुल भरवली होती, काही लोकांनी खाल्ली आहेत, काही बाकी आहेत अजून. आता मी चालली आहे खायला. किचन नाही दाखवलं ना मी तुम्हाला. खाल्ली का रे मॅगी?
नाही.
बिना तेलाची मॅगी आहे.
हा बरोबर.
<laughs> हे किचन आहे.
हम्म.
चांगली लागते.
हम्म. नाही, अशी पण बनवत जाऊ मग.
हा छान झाली.
खरंच छान झाली.
मी काय केलं, पाणी घेतलं, पाण्यात सगळा मसाला टाकला, उकळवलं ते पाणी आणि मग मॅगी टाकली वरून.
हा हा हा. हा, छान लागते.
Thank you baby. निघायची तयारी चालू आहे गाईज आमची. गाईज आता आम्ही निघायला लागलो इथून, पॅकअप वगैरे झालंय सगळं, आता निघतोय. आता टी फॅक्टरीला जाणार, नाहीतर मग चॉकलेट फॅक्टरीला जाणार आणि मग तिथून पुढे कुठे जाऊ सांगतेच मी तुम्हाला. आपली गाडी लावली का दादा?
हा, आपल्या गाडी शेजारीच तिथं लावली.
दादा
यायला लागले.
अच्छा, इकडनं नाही आले का तुम्ही लोक?
नाही, असं आलो आम्ही.
हो का?
हा, आता त्यांनी इकडून येतील.
अच्छा, आम्ही असं इकडनं चालत आलो.
हा,
हा, दमलो आम्ही.
मग आम्ही ह्या रोडनीच आलो ना. आणि असं वरती डोंगरावरती पार्किंग आहे.
हो का? नाही नाही, दादाची गाडी इकडूनच गेली का?
तेच इकडूनच गेली की पुढं.
अगं बाई, अगं बाई, बघितलंच नाही.
हा.
गाईज आम्ही आलोय चॉकलेट फॅक्टरी फॅक्टरी मध्ये. काय नाव आहे रे?
काय आहे? बॅरी सरक.
मध्ये जा, बाहेर नको थांबू.
बर.
तिकडे आहे जागा साईडला.
बर, कुठं आली सांग.
यार, बेंचमार्क चॉकलेट फॅक्टरी मध्ये आलेलो आहे आता आम्ही.
चॉकलेट कसे बनते ते बघायला.
बघायला आलोय. फक्त वास नको यायला, नाही तर गेली मी. श्वासच घेता येत नाही मला.
येणार आहे वास.
हा, नाही, आतमध्ये जो केमिकल गिमिकल बाकीचे मा- वास मिक्स होतात ना, श्वास नाही घेता येत.
चॉकलेटचा वास.
वास येतोय, बाहेर पर्यंत येतोय.
येतोय येतोय वास येतोय.
येतोय ना?
Five kilograms of whole milk powder, nine point five kilograms of skim milk powder, three hundred fifty grams of soy lecithin. Each ingredient is selected for quality to ensure the finest flavor and texture. This mixture is refined in our state-of-the-art ball mill, achieving a smooth and homogeneous chocolate mass.
हा,
After refining, the chocolate is transferred to dedicated holding tanks, maintaining the purity of each variety: milk, dark, and white. The tempered chocolate is then poured into molds, forming the desired shapes and size to solidify, locking in their rich taste and smooth texture.
भारी आहे ना? हे बाई डिझाईनचे. हा,
Finally, each chocolate is carefully packaged, ready to delight our customers with Benchmark's signature quality.
thank you.
Over time, as the demand for our chocolates grew, we listened to our customers and decided to take a step forward. To meet the increasing requests, we expanded our production by upgrading
chocolate
भारी आहे ना?
larger machines and creating.
क्या नहीं बोलते? ठीक है, चलो, कोई ना कोई ना कोई ना, मेरा लगा दिया ना उसकी, छोड़.
तू लाव की.
चला.
दे इकडे, मी लावतो. आम्हाला स्वाती, व्ह्यू बघ बघ बाहेरचा.
काय, जिथे आमची फोटोग्राफी चाललेली आहे.
नाही, नको.
बघू शकता किती छान दिसतंय क्लायमेट. बापरे, खूप उंचावर आहे ही फॅक्टरी ऍक्च्युली. गाड्या चढायला पण जात होत नव्हत्या.
हा, ते असं फिरवून दाखव सगळं.
हा.
नको नको नको, ते तुटवत आहे.
गाईज, इथे चहा, ओरिजिनल चहा पत्ती घेतोय आता आम्ही इथून. गाईज, आम्ही निघलो आहे चहाच्या पिशव्या घेऊन. खूप सारी चाय पत्ती घेतली ह्या लोकांनी. मी नाही घेतली because मी चहा पित नाही. आधी पितो, एकच घेतलंय packet.
The tea leaves are rolled twice and dried twice, post which the
एवढे आम्ही चॉकलेट घेतले, ते सगळे आम- आमच्या चॉकलेट्स आहेत. तुम्ही बघू शकता, इथे सगळे चॉकलेट चॉकलेट फ्रेश चॉकलेट्स आहेत. No free sample, no free sample. काय रे? काय रे?
काय माहिती काय झालं.
चहा आणि चॉकलेट मिळून दहा हजाराचं बिल केलंय आम्ही इथे. हो, चुकीच्या रोडने चालले मी, पैसे एवढे गेले ह्याच्या नादात. काय रे?
घेतलं आम्ही आम्ही चॉकलेट्स घेतले, आम्ही चाय पावडर घेतली. ओके, आणि आम्ही आता तेल घ्यायला चाललेलो आहोत.
तेल घ्यायचंय?
येस.
कुठलं?
अरे सगळे ते आता पण खाली आहे सगळं.
बरं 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 ओके, आता आम्ही तेल घ्यायला चाललो आहोत. हा हा बघते बघते. सोना, अरे बापरे, तू बॅग पकडला. हो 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 चला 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 साहेब, चला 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 चला. कुठे जायचं का दीदी? इथंच ना? नाही देते बाई, चॉकलेट आहेत त्याच्यात. गाईज, मी आरतीसाठी क्लिप्स घेतले माझ्या बहिणीसाठी. हा एक घेतला पीस, हा एक पीस घेतला, अजून हा एक पीस घेतला. तीन क्लिप्स घेतले माझ्या बहिणीसाठी. खूप छान कलेक्शन आहे इथे आणि तिला असे मोठे मोठे क्लिप्स खूप जास्त आवडतात.
म्हणत होती रे तुला स्वेटर बघ.
हा हा
ते ते तसं बघ, तिथं अडकलंय ते छोटं, तसं बघ.
बस एवढंच केली आम्ही शॉपिंग. पंचवीस हजाराची शॉपिंग केली आहे. मी नाही, मी ऑइल बिल काहीच घेतलं नाही. मी फक्त चहा पावडरचा एक पॅक घेतला आहे, चॉकलेट्स घेतल्यात खूप साऱ्या आणि अं, माझ्या बहिणीसाठी तीन क्लिपचे एक अं, जोड घेतले ते जे मला खूप जास्त आवडले. मी नाही लावत, बट ती लावते म्हणून घेतली. उटीला फिरायला आले, काहीतरी घ्यायला जा घेऊन जायला नको बहिणीसाठी.
चल रे.
शॉपिंग करून बाहेर निघालोय. आधी ते कार आणायला गेलेत. सामान कारमध्ये टाकायचं नाही आणि मग आम्ही जाणार आहोत टी इस्टेटमध्ये फिरायला.
ते आता पाईन ट्रीलाच जायचंय फक्त.
हा ठीक आहे ना मग.
तुला कोण काय बोललं?
कोण काय नाही बोललं का रे?
चिडले म्हणून, चिडती म्हणून.
अरे तू ऐकत नाही माझं. मी नको नको म्हणते आधी, मग परत लोक म्हणतात की अरे पण ते दिसत ना आधी.
मी कोणाला काहीच बोललो नाही.
तू दे घर धर धर म्हणतोय, मी नको नको म्हणते, मग लोक म्हणतात की बघा ऐकतच नाही.
हा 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 हा
कशाला असं करतो? नको म्हंटल का नको करत जाऊ ना. होतंय चार्जिंग म्हणते मी तुला, तुम्हाला तिकडे लागणार गाडीत.
हा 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 मला आहेत केबल, मी एक्स्ट्रा आणलेले आहेत केबल, एक्स्ट्रा आणले आहेत केबल.
कोण नाही बोललं मला काही. हा बरोबर.
हा
अरे खतरनाक असते माहिती आहे.
ए धर ग. ए
थांबा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
मंकी सोनू उठ सोना. कुठे कुठे कुठे? हळू हा हळू. गाईज आम्ही आलो आहे आता पाईन ट्री बघायला. उटीमध्ये आलो आणि हे नाही बघितलं तर काय बघितलं?
ये चल, ये चल, आपण बघू मंकी बघू. चल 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 चल. तो मंकी आलंय.
हा जी ना, चला चला.
त्याच्या अंगावरती घ्या.
पिल्लू मंकी बघतय. हा कसं करतो सोना? आता कुठून घेऊ रे तुमचा व्हिडिओ मी? सोना कसं करताय, कसं करता, कसं करता मंकी, कसं करता?
कसं करता मंकी?
हा तिकडे गेलं सोना, तिकडे गेलं. चला अजून आपल्याला खूप दिसणार आहेत. आज मूवीची फिलिंग येते इथे, मूवी मध्ये असल्यासारखं फील होतंय. बघू शकता मागे किती छान आहे सगळं.
कॅरेट घेत.
गाईज व्ह्यू बघा तुम्ही फक्त. तुम्हाला मी इथूनच उटी दाखवतीये, मिनी काश्मीर दाखवते, इथूनच बघा.
ആ ബാക്കും കൂടെ കിട്ടും. ഇവിടെ ഫുള്ള് വേണം, എന്നാലും ബാക്ക്.
वकील म्हणताय मी, वकील.
कसला भारी व्ह्यू आहे.
भारी व्ह्यू आहे ना एकदम.
गाईज, आम्ही ना उटीवरून कूर्गला चाललोय आता. उटीची ट्रिप संपली आमची, आता कूर्गला, कूर्ग ह्या ठिकाणी निघलोय.
कुर्ग.
आणि तुम्ही झाडं बघा, ही किती छान व्ह्यू आहे याचा.
सगळे निलगिरीची झाड आहेत सगळी.
इकडे बघ इकडे.
हा, तेच निलगिरी झाड आहे सगळे.
किती मस्त आहे यार. हे खरं जगणं आहे, हे खरं जगणं आहे.
हम्म.
वा.
इथल्या लोकांना किती भारी वाटत असेल.
किती छान वाटत असेल यार, खूप मस्त
सगळं जरा पण गॅप नाही, जरा पण गॅप नाही.
ड्रीम आहे, ड्रीम. हे असं स्वप्न आहे वाटत.
हे बघ,
हे
सगळीकडनं झाड आहेत आणि मध्येच फक्त रोड आहे.
हे असं स्वप्नासारखं वाटतंय.
हा ना, बाहेरच्या देशात आल्यासारखं फील येतोय.
हो, खूप छान.
चला.
झोपले होते मी.
होय,
हो, चला.
चलो.
हे लोकांनी आमचं मॅप बंद केलं आणि आम्हाला इकडून तिकडून फिरवलं,
आम्ही जिथं राईट मारत होतो, सरळ या सरळ या म्हणलं, तर आम्ही पुन्हा सरळ गेलो.
नाही तर आम्ही बरोबर आलो होतो.
तुम्ही जो मॅप दिलेला, आम्ही तिथून टर्न करणार होतो, त्या कमानमधून आत जायचं होतं.
आम्ही बरोबर आलतो,
सरळ या, सरळ या.
ते तेवढं फिरून आलो.
आणि सांग, चालू कर.
मॅप चालू करून दे.
बंद कर गाडी, बंद कर. हा, दरवाजा उघड तिकडचा.
Please engage park brake and take.
थांब थांब, पूर्ण उघडू नको, थोडंसं उघड. टू व्हीलर वाला उडला असता. आता बंद चा- हे कर, आता पुन्हा चालू कर. थांब आता.
रात्रीचे वाजले साडे अकरा. आम्ही सहा वाजता हे केलं, नाश्ता केलेला. मी तर नूडल्स खाल्लेले, व्हेज नूडल्स वगैरे, कारण दिवसभर जेवण नाही केलं, आम्हाला टाईमच भेटला नाही फिरायच्या नादात. आणि आता आम्ही सी सी डीला थांबलेलो आहे कॉफी प्यायला. ब्राउनी खाऊ, कॉफी पिऊ थोडी आणि मग पुढे जाऊ आमच्या मधल्या स्टेला. तर आम्हाला दीड वाजणार आहे रात्री पोचायला.
दो वाजता अपने को दो.
बघू, माझ्या मोबाईलचं चार्जिंग पण सारखी सारखी संपते. बघू की नको मी फोन, मला कळत नाही आहे. गाईज, मी घेतली लाटे कॉफी आणि आधीने घेतली एक कॅपेचिनो.
कॅपेचिनो.
तर आता आधी फायनली कॅपेचिनो पिणार आहे आणि मी लाटे पिणार आहे.
आधी.
झोपणं डेलीच चालू आहे आपलं.
तर गाईज, आम्ही आमच्या कूर्गच्या लोकेशनला पोचलो आहे. रात्रीचे अडीच वाजलेत, आता तीन वाजलेत, अडीच वाजता पोचलो आहे. जेवण वगैरे केलं, चिकनची सुकी भाजी, रस्सा भाजी, भात, चपाती होती, कोबीची पण भाजी होती. तर जेवण केलं आहे, थोडंच केलं, जास्त पण नाही केलं. दिवसभर इतकी जास्त भूक लागली होती मला, इतकी जास्त भूक लागत होती, पण आम्हाला जेवायला जायला टाईमच भेटला नाही, नुसतं फिरत होतो आम्ही. आणि आता जास्त खाऊन जमणार नाही, कारण माझ्या पँक्रियावर लोड येईल, बिचारा किती लोड सहन करणार. तर मग आता थोडंसं खाल्लं, एक छोटी चपाती खाल्ली फक्त आणि सुकी चिकनची भाजी खूप छान होती. जेवण खूप छान भेटलं इथे, मस्त आहे. स्टे पण खूप छान आहे. मी तुम्हाला तसंही दुसऱ्या नवीन ब्लॉगमध्ये दाखवेलच कुठं आहे आणि कसं आहे स्टेवालं लोकेशन. बट मला उटीचं लोकेशन खूप जास्त आवडलं. मला तिथे एक कपल व्हिडिओ पण काढायचे होते, पण मला ते जमलं नाही. आता कधी मी कुठल्या विलामध्ये जाईल परत आणि मग कधी काढेल माहीत नाही. बट मी खूप मिस केलं, मला ते करायचं होतं आणि ते झालंच नाही बिलकुल. आणि मी जे ठरवलं आहे ते बिलकुल होत पण नाही आहे. जाऊ देत आता. मी खूप दमली आहे गाईज, माझ्या डोळ्याच्या खाली काळं काळं झालं आहे, झोपच होत नाही. आम्ही रोज दोन वाजता, एक वाजता, दीड वाजता झोपतो आहे आणि सकाळी उठतो आहे लवकर आणि फिरतो आहे. तर खूप छान स्पॉट बघितले आज. आजचा दिवस खूप मेमोरेबल होता, म्हणजे इतका छान होता की म्हणजे लाईफटाईम लक्षात राहील असे सीन्स बघितले. तितकं छान वाटत होतं मूवीमध्ये असल्यासारखं. मूवीमध्ये जे सीन बघितले, जे प्लेसेस बघितले ते समोर बघतोय. किंवा मला खूप माझी इच्छा होती की मी काश्मीरला जावं आणि माझं कॅन्सल झालं काश्मीरला जायचं. तर इथे उटीमध्ये खूप छान व्ह्यू भेटले, काश्मीर असल्यासारखं वाटलं, फक्त स्नो नव्हता, स्नो मिस केला. बाकी खूप मस्त एन्जॉय झाला, छान गेला आजचा दिवस. ooty to coorg असा. आता उद्यापासून कूर्ग फिरणार आहोत आम्ही. तर हे कूर्ग म्हणजे मला हे माहीत नव्हतं, बट खूप छान प्लेस आहे फिरायला. तुम्हाला तसंही उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवेलच. तर आता बाय बाय, झोपते, गुड नाईट. कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा कमेंट करून.